चला तर पाहूया आजची विशेष बातमी. गुरुकुंज मोझरी येथे गुरुमाऊली अच्युत महाराज संचालित मानवता प्रतिष्ठान, दासटेकडी परिसर, गुरुकुंज येथे पंचवीस वर्षापूर्वी महाराष्ट्रातील पहिले सरस्वती मंदिर प्रस्थापित झाले आहे. संत अच्युत महाराजांनी प्राणप्रतिष्ठान केलेल्या या सरस्वती मातेच्या शक्तिपीठावर प्रथमच विद्यारंभ संस्कार शिबिराचे आयोजन करण्यात आले. यावेळी उपस्थित आचार्य संत गुरु श्री जितेंद्रनाथ महाराज व श्री संत सयाजी महाराज, श्री संत सकू माता, श्री संत सविता माता, श्री संत दुर्गा माता व श्री स सचिनदेव महाराज उपस्थित होते. यावेळी सचिनदेव महाराज व संस्थेचे कार्याध्यक्ष डॉक्टर श्री विजय देवडे S C N न्यूजवर काय म्हणाले, बघा आपल्या चॅनलवर.
सद्गुरुनाथ महाराज की जय. माझं नाव श्री संत सचिनदेव महाराज, श्री संत अच्युत महाराजांचे परमशिष्य. आज या गुरुकुंज मोझरीमध्ये एक नयनरम्य आणि अभूतपूर्व सोहळा या ठिकाणी संपन्न झाला की मुलाला जन्माला घालणे म्हणजे आई बाबाचं त्या ठिकाणी पूर्णत्व नाही. ती पूर्णत्वता त्यावेळेला पूर्णतेला जाते. पुरे एकची पुत्र मायापोटी, हरिस्मरणे उद्धरे कुळकोटी. आपला मुलगा हा सुसंस्काराने, सदाचाराने, सत्प्रवृत्तीने, सत्सद विवेक बुद्धीने घडला पाहिजे. त्याचा आध्यात्मिक, त्याचा सामाजिक, त्याचा बौद्धिक विकास झाला पाहिजे. या उद्देशातून जसं भारतामध्ये एकमेव सरस्वती मंदिर आपल्याला बासर या ठिकाणी वेदव्यासांनी स्थापन केलेलं दिसतं, तर महाराष्ट्राचे आधुनिक व्यासमुनी म्हणून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे परमशिष्य श्री संत अच्युत महाराजांना संबोधलं जातं. आणि संत अच्युत महाराजांनी महाराष्ट्रातलं पहिलं सरस्वती मंदिर आज या गुरुकुंज मोझरी सारख्या पावन आणि पुण्यभूमीमध्ये उभारून तुम्हा आम्हाला एक सत्यज्ञानाचा महाप्रसादच दिलेला आहे. आपण रामकृष्ण दत्त दिगंबराचे मंदिर तर जागोजागी पाहतो, पण महाराष्ट्रातलं पहिलं सरस्वती मंदिर संत अच्युत महाराजांनी चाळीस वर्षापूर्वी या ठिकाणी उभारलेलं आहे. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गवी हस्तिनी शुने चैव श्वपाके च पंडिता समदर्शिना, या उक्तीनुसार, या भगवद्गीतेच्या तत्वानुसार आज आपण ज्या वेळेला बासरला पाहतो तेलंगणामध्ये की मुलगा ज्या वेळेला तीन वर्षाच्या वरती शाळेमध्ये जायला लागतो, त्यावेळेला ग गजाननाचा, स सरस्वतीचा, स साईनाथ महाराजाचा अक्ष अक्षरारंभ ज्या वेळेला त्याचा सुरुवात होतो, तो अक्षरारंभ आपल्या महाराष्ट्रात का होई नाही, या उद्देशातून आज आपल्या या ठिकाणी जवळजवळ आपण ज्या वेळेला आवाहन केलं शंभर मुलांचं, शंभरच्या वरती आपल्या इथे मुलं आलेत. त्यापैकी आज पन्नास ते पंचावन्न मुलं आपल्या आई वडिलांसोबत या ठिकाणी उपस्थित होते की ज्यांचा विद्यारंभ संस्कार आज हरिभक्तीपरायण आमचे श्रीकांत महाराज आणि भुसकडे आणि सोबतच त्यांचे सहकारी आमचे चौबे महाराज यांच्या अनुषंगाने तो विद्यारंभ संस्कार आज पौरोहित्याच्या माध्यमातून उत्तम रीतीने पार पडलेला आहे. या विद्यारंभ संस्काराला आज आचार्य सद्गुरू जितेंद्रनाथ महाराज, संत सयाजी महाराज, संत सखू माता, संत सविता माता यासारखे सिद्ध महापुरुष आज आशीर्वाद देण्याकरता या ठिकाणी सज्ज होते. अखिल भारतीय गुरुदेव सेवा मंडळाचे गुरुकुंज भूमी असल्यामुळे, राष्ट्रसंतांची तपोभूमी आणि कर्मभूमी असल्यामुळे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज आश्रमचे सरचिटणीस आदरणीय श्री जनार्दन पंत पोथे गुरुजी हेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. तर माननीय केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी यांचे प्रायव्हेट सेक्रेटरी तथा नागपूर आणि मुंबई सत्संग मंडळाचे अध्यक्ष श्री सुधीरजी दिवे त्यांनी आपले अमौलिक विचार या ठिकाणी मांडलेत. आणि आज एक अभूतपूर्व आणि आनंदमय सोहळा सरस्वती मातेच्या आशीर्वादाने, संत अच्युत महाराजांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी संपन्न झाला. या संपूर्ण मंदिराचं नेतृत्व करणारे आमचे आदरणीय माननीय अध्यक्ष डॉक्टर विजय पंतजी देवळे माझ्यासोबत उपस्थित आहेत. त्यांचे आदरणीय माननीय प्राप्त करून दिलेली आहे. असा हा तीन तासाचा एक अविस्मरणीय सोहळा या ठिकाणी आज विद्यारंभ संस्काराच्या रूपाने संपन्न झाला. आणि पुढची पुढची जी तारीख आहे ती सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. तर ज्या ज्या या चॅनलच्या माध्यमातून मी अनेक माता पित्यांना या ठिकाणी आवाहन करतो की त्यांनी आपल्या मुलाचा विद्यारंभ संस्कार या माध्यमातून करावा. पुढची तारीख आहे सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी. त्या ठिकाणी जास्तीत जास्त मुलांनी या ठिकाणी उपस्थित राहून संत अच्युत महाराज आणि सरस्वती मातेचा कृपाआशीर्वाद प्राप्त करावा ही सगळ्यांना विनंती करतो. आज जवळजवळ पाचशे लोकांनी या ठिकाणी महाप्रसाद सुद्धा महाराजांच्या कृपेने घेतलेला आहे. त्यांचं सुद्धा शुभचिंतन करून शब्दांना विराम देतो. सद्गुरुनाथ महाराज की जय.
परमपूज्य गुरुमाऊली श्री संत अच्युत महाराज, आजच्या अक्षरारंभ या कार्यक्रमाच्या निमित्तानं अतिशय सुंदर अशा कार्यक्रमाचं आयोजन सरस्वती मंदिर दास टेकडी परिसरामध्ये केलं गेलं होतं. या अंतर्गत जवळपास पन्नास ते पंचावन्न विद्यार्थ्यांचा अक्षरारंभ त्याची लेखनपाटी इथे घेण्यात आली. या कार्यक्रमाकरिता अतिशय प्रामुख्यानं उपस्थित आजच्या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाभलेले आदरणीय संत पीठाधीश जितेंद्रनाथजी महाराज यांची पावन उपस्थिती लाभली. त्याचबरोबर श्री संत सचिनदेव महाराज यांनी कार्यक्रमाची आणि इतर सर्व संत अच्युत महाराज यांच्या जीवनातील कार्याची माहिती आपल्या प्रवचनातून इथे दिली. यासोबतच जी मंडळी आजच्या या अक्षरांभ कार्यक्रमाकरता उपस्थित होती, यामध्ये त्यांचं जे पौरोहित्य हा कार्यक्रम आहे जो मंत्रोपचाराने केला जातो, ज्यामध्ये आदरणीय श्री संत चौबे महाराज आणि श्रीकांत महाराज भुसकुडे यांनी या कार्यक्रमाला अतिशय चांगल्या प्रकारे सांभाळलं. यासोबतच इतर सर्व बाहेरगावावरून भक्तमंडळी वंदनीय महाराजांची इथं उपस्थित झाली, यामध्ये प्रामुख्याने श्री संत अच्युत महाराज हार्ट हॉस्पिटलची मंडळी, हॉस्पिटलचे सचिव आदरणीय पाशेबन साहेब, हॉस्पिटलचे उपाध्यक्ष आदरणीय सुधीरजी दिवे साहेब, त्याचबरोबर हॉस्पिटलचे कोषाध्यक्ष सुद्धा आदरणीय वायकर काका इथे उपस्थित होते आणि इतर <clears throat> हॉस्पिटलची जवळपास सहा सात संचालक मंडळ आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. यासोबतच आमच्या प्रतिष्ठानचे सर्व प्रतिष्ठित आणि संचालक मंडळ आदरणीय घाटोडदादा, सचिव सद्गुणभाऊ ठोसर आणि सर्व वर्षभर जी महिला मंडळी इथे भजन कीर्तन करतात ही भजन मंडळी सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होती. या कार्यक्रमाच्या अंतर्गत आपल्याला एकच महत्वाचं कार्य जे आपल्याला महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा विदर्भामध्ये चालू करायचं आहे ते म्हणजे अक्षरारंभ लहान मुलांच्या जीवनामध्ये आपल्याला जो बदल घडवून आणायचा आहे तर त्याचं रीतसर संस्कार पूजन आणि इथं व्हावं या दृष्टिकोनातून हा उपक्रम आपण सरस्वती मंदिरामध्ये घेत आहोत. आणि पुढील या कार्यक्रमाचं आयोजन हे सत्तावीस जुलैला आपण घेत आहोत. यासाठी सुद्धा आपण आजपासूनच तयारीला लागणार आहोत. याकरिता उपस्थित पुनश्च मी सर्व मान्यवर मंडळींचं आणि उपस्थित भक्तमंडळींचं आभार व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. सद्गुरुनाथ महाराज.